छत्रपती संभाजीनगर सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवल्यामुळे रिपब्लिकन सेना आक्रमक राज्य सरकारने सामाजिक न्याय विभागाचा निधी कपात करून तो इतर योजनेत वळवल्यामुळे रिपब्लिकन सेना हे चांगलेच आक्रमक झाले आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चड्डी बनियान आणि विष्टाही प्रशासनाला दान करण्यासाठी आंदोलन करण्यात आले आहे यावेळी राज्य सरकार गरीब समाजाचा निधी वळवून त्यांच्यावर अन्याय करत असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर या खात्याचे निधीवर दरोडा टाकल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्याची मागणी रिपब्लिकन सेनेच्या वतीने करण्यात आली आंदोलन करत आहेत काय मागणी आहे मी आपल्या चॅनेलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की या शासनाने दलित आदिवासीवर अन्याय अत्याचाराचं प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणात वाढवलेलं आहे आजचा जर प्रकार तुम्ही सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवलेला आहे ती घटना आजचीच नाही या अगोदर न्याय विभागाचा निधी दलित निधी आदिवासी वळवलेला आहे तर आम्ही आज कलेक्टर ऑफिसला रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून माननीय आनंद रामराव यांच्या आदेशाने औरंगाबाद छत्रपती संभाजी जिल्ह्या जिल्ह्यामध्ये कलेक्टर ऑफिस कार्यालयासमोर या ठिकाणी आम्ही कपडे काढून म्हणजे ज्या पद्धतीने तुम्ही आमचा आमच्या विकासाचा निधी तुम्ही काढून घेताय त्या पद्धतीने आम्ही आमचं असं म्हणणं आहे की आमचे निधीच नका घेऊ तर आमचे कपडे घ्या आंढ घ्या बनन घ्या आणि यापुढे मी जाऊन सांगतो आम्हाला ही भाषा सोबत नाही परंतु आमची विष्ठा देखील तुम्ही घ्या इथपर्यंत आता आमची आमच्या म्हणजे आमचे अंत झालेलं आहे तुमचा आम्ही आमचा निधी होता ग्रामपंचायत कार्यालय असेल पंचायत समिती असेल जिल्हा परिषद असेल महानगरपालिका असेल कलेक्टर ऑफिस असेल मंत्रालय असेल म्हणजे दलितांना तुम्ही न्याय द्यायची भूमिका तुमच्याकडे नाही तुम्ही जातीवादी आहात तुम्ही मनुवादी आहात हे तुम्ही सिद्ध करताय आमचा अजून देखील विकास या ठिकाणी झालेला नाही बघत असाल अजून आमचे लोक झोपडपट्ट्यामध्ये राहत आहे पत्राच्या घरामध्ये राहत आहे आमचा विकास अजून झालेला नाही आणि जो आमचा विकासासाठी आमचा जो निधी आहे हक्काचा निधी जो आहे <क्क्क> तो निधी तुम्ही इतर होताय अरे तुम्ही हजारो को कोटी लोकांना देताय बलाढ्या दे लोकांना देताय त्यांच्याकडून तुम्ही ते पैसे रिकवर करा ना आमच्या गरीबाचा तुमचा आमचा न्याय हक्काचा निधी तुम्ही काय घेताय जर असं जर तुम्हाला शास्त्र जर वाटतच असेल तर या समाजाने मोठं झालं नाही पाहिजे कुठेतरी मुख्य प्रवाहात आलं नाही पाहिजे यासाठी तुम्ही ही सगळी तरतूद करताय आमचा निधी दुसरीकडे वळताय तर आमचं या ठिकाणी आनंदरा साहेबांच्या आदेशानुसार आमचं असं म्हणणं आहे की आमचा जो दलित समाज आहे जो आदिवासी समाज आहे तुम्ही आमचा निधी घेतच आहे तर आमचे कपडे पण घ्या आंडोळ घ्या भण्या घ्या तुम्हाला ते जरी कमी पडत असेल तर आमची विष्ठा देखील तुम्ही घ्या असं आमच्या या ठिकाणी ठामपणे मत आहे आणि या मागणीच्या माध्यमात आमची मागणी अशी आहे की देवेंद्र फडणवीस अजित पवार एकनाथ शिंदे यांच्यावर दरोडा टाकल्यामुळे त्यांच्या दाखल झाला पाहिजे या मागणीला निदर्शन करतो आणि या जर या जर आमच्या गोष्टीचं जर मान्य मागण्या मान्य नाही झाल्या आणि आमच्या जर निधी वळवणं जर बंद केलं तर संबंध महाराष्ट्रमध्ये आनंद रामरे साहेबांच्या नेतृत्वाखाली मंत्रालयावर मोठ्या याच्यापेक्षा हजारो लाखो लोकांच्या उपस्थितीमध्ये मोठा मोर्चा आम्ही कापकन हो। माझं नाव मिलिंद